सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनी लव्ह स्टोरीचे ऐंशी एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड पाहण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी आणि सगळ्या स्टोरींचे एपिसोड तुम्हाला प्लेलिस्टमध्ये सुद्धा उपलब्ध आहेत. रुद्राने दामिनीच्या कानाखाली दिली आणि विचारलं की सांग कुठे आहे ताई आणि कोणासोबत आहे. आणि दामिनीने त्याला सांगितलं की ताई अलिबागला गेली आहे दादासोबत. आणि रुद्र खूप चिडला आणि म्हणाला, त्या अग्निहोत्रीची इतकी हिंमत कशी झाली, आता त्याला मी सोडणार नाही, आता सगळे हिशोब बरोबर करून टाकतो त्याचे. मी घरी नाही याचा गैरफायदा घेऊन माझ्या बहिणीला फूस लावून फिरायला नेतो का? आता दामिनी त्याला म्हणाली, रुद्र तू शांत हो ना, आपण बसून बोलूया. तो म्हणाला, मला तुझ्याशी तर काही बोलायचंच नाही दामिनी, नक्कीच हे सगळं तुला माहीत आहे आणि तुझी फूस असणार त्यांना. तुला सगळं माहीत होतं तरी तू माझ्यापासून लपवून ठेवलं आणि मला गाफील ठेवलं, माझ्याशी खोटं बोलत राहिलीस, पण नंतर बघतो तुझ्याकडे, आधी त्या अग्निहोत्रीला इंगा दाखवतो. असं म्हणून रुद्र गाडी घेऊन निघून गेला. आणि दामिनी खूप घाबरली. ती पुन्हा पुन्हा विशालला फोन करत होती पण फोन लागत नव्हता. आणि इकडे विशाल आणि पद्मिनी एकमेकांच्या कुशीत झोपले होते. आणि पद्मिनीला जाग आली. तिने त्याच्या मिठीतच पुन्हा एकदा अंगाला सुंदर अशी मुरड घातली आणि आळस झटकला. तसा तिच्या छातीचा विशालच्या छातीला टच झाला आणि त्याच्या अंगात सळसळ करून रक्त तापायला सुरुवात झाली. त्यानं तसंच तिला छातीजवळ घट्ट पकडली आणि तिने त्याच्याकडे खूप आश्चर्यानं पाहिलं. आणि तिच्याही पोटात खड्डा पडायला सुरुवात झाली. त्यानं तिच्या छातीच्यावर किस केला, पुन्हा एकदा मानेवर किस केला आणि आता तो तिच्या तोंडात तोंड घालणार इतक्यात तिने त्याला अडवलं आणि म्हणाली, साहेब बास, इतकंच, आता बाकी सगळं लग्नानंतर. विशाल म्हणाला, फक्त किस करणार होतो, बाकी काही नाही. पद्मिनी म्हणाली, पण आता मीच तुम्हाला काही करू देणार नाही. तुम्हाला जर हे सगळं हवं असेल तर तुम्ही पटकन लग्नाची घाई करा. तुम्हाला आपलं सगळं राजरोसपणे मिळत आहे ना, म्हणून तुम्हाला काहीच वाटत नाही लग्नाचं. पण मला आता घाई आहे आणि काही गोष्टी लग्नाच्या आधी आणि काही गोष्टी लग्नानंतर केलेल्या बऱ्या असतात, याचेही काही नियम असतात. विशाल म्हणाला, पल्लवी तुझ्या प्रेमात पडल्यावर लग्नानंतर काय आणि लग्नाच्या आधी काय करायचं या अटी आणि नियम कुठे लक्षात ठेवणार आहे मी? मला तर फक्त तुझ्यावर मनापासून प्रेम करायचं आहे इतकंच माहीत आहे. ती म्हणाली, पण तुम्हाला आता माझी शपथ आहे, मला प्रॉमिस करा की आता इथून गेल्यावर रुद्र परत आला की तुम्ही नक्की बोलणार त्याच्याशी, मग काहीही होऊ द्या. आणि जर तुम्ही नाही ना बोलला तर मग मी रुद्र जो मुलगा आणेल ना माझ्यासमोर त्याच्याशी लग्न करून रिकामी होईन.
विशाल तिच्याकडे बघून थक्क झाला आणि म्हणाला, खरंच तू असं करशील? ती म्हणाली, हो असंच करेन मी. असं म्हणून तिनं गाल फुगवले. आणि विशाल म्हणाला, अरे बाप रे, कोणीतरी खूपच चिडलं आहे वाटतं, म्हणजे आता नक्कीच मला काहीतरी करावं लागणार. मग त्यानं घड्याळात पाहिलं आणि तिला म्हणाला, तिकडे येशील? असं म्हणून तिला खिडकीजवळ घेऊन गेला आणि तिला उगवत्या सूर्याचं प्रतिबिंब समुद्रात पडलेलं दाखवलं आणि तो कोवळा सोनेरी सूर्यप्रकाश समुद्राच्या पाण्यात मिसळलेला पाहून तिने त्याच्या छातीवर डोकं ठेवलं आणि म्हणाली, साहेब मला सुद्धा तुमच्यात असंच मिसळून जायचं आहे, घाई करा ना लग्नाची. विशाल म्हणाला, ओके चल आपण आज आणि आत्ताच लग्न करू. आणि फारच आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, काय आज आणि आत्ता? तो म्हणाला, हो आता मलाही धीर धरवत नाही, बोल तू आहेस का तयार? ती म्हणाली, नाही नाही नको साहेब. तो हसला आणि म्हणाला, आता काय झालं? माझी हिंमत नाही रुद्रसमोर बोलण्याची, पण मी तुझ्यासोबत लग्न करू शकतो. ती आता थोडीशी घाबरली आणि म्हणाली, नको ना साहेब, तुम्ही आधी रीतसर मागणी तरी घाला ना. असं म्हणत तिचे डोळे भरून आले आणि तो तिला स्वतःकडे वळवत म्हणाला, पल्लवी प्लीज रडू नको. आत्ता फोन करून सांगू का रुद्रला की मी तुझ्यावर प्रेम करतो? पण तो समोर आला की मला बोलणं होणार नाही. ती हसून म्हणाली, कधी ना कधीतरी तुम्हाला त्याचा सामना करावाच लागणार ना, आणि तुम्ही अजिबात घाबरू नका, मी आहे ना तुमच्यासोबत. जशी दामिनी रुद्रच्या बाजूने ठाम उभी होती तशीच मीही तुमच्या बाजूने ठाम उभी राहीन. विशाल म्हणाला, बरं ठीक आहे, आता तो येईपर्यंत तरी वाट पाहूया, पण आता ही इतकी सुंदर मोमेंट अशी इमोशनल होऊन वाया नको ना घालू. चल लवकर तयार हो, आपल्याला जायचं आहे ना समुद्रकिनारी. मग दोघेही तयार झाले. त्यानं तिच्यासाठी खरेदी केलेला सुंदर असा ग्रीन रंगाचा वन पीस तिने घातला होता. खूप सुंदर दिसत होती पद्मिनी आज. इकडे रुद्र रागातच ड्रायव्हिंग करत होता. बरंचसं अंतर त्यानं कापलं होतं आणि तो सतत पद्मिनीला फोन ट्राय करत होता, पण तिचा फोन लागत नव्हता. तो विशालला सुद्धा फोन ट्राय करत होता, त्याचाही फोन लागत नव्हता आणि रुद्रचा राग वाढत चालला होता. दामिनी सुद्धा खूप कासावीस झाली होती. आता तिथे जाऊन रुद्र काय तमाशा करेल काय माहीत. दादाचा किती अपमान करेल याची तिला कल्पनाच करवत नव्हती आणि यावेळी तिला काहीही सुचत नव्हतं, कारण तिच्या हातात आता काहीच राहिलं नव्हतं. विशाल आणि पद्मिनी समुद्राच्या पाण्यात गेले. दोघेही जलक्रीडा करत होते. दोघांनीही खूप एन्जॉय केला. पद्मिनी खूप खुश होती आणि विशालनं दोघांसाठी एकच कणीस घेतलं. दोघांनी अर्ध अर्ध ते खाल्लं. पुन्हा त्यानं दोघांमध्ये एकच आईस्क्रीम घेतली. आधी तिनं खाल्ली आणि तिच्या ओठांना आईस्क्रीम लागली. विशाल म्हणाला, पल्लवी तुझ्या ओठांना आईस्क्रीम लागली. आणि ती पुसणार इतक्यात त्यानं तिचा हात पकडला आणि म्हणाला, थांब.
तसं तिने त्याच्या डोळ्यात पाहिलं आणि तो एकटक तिच्या ओठांकडे पाहत होता. आणि ती आईस्क्रीम खाण्यासाठी विशालनं तिच्या तोंडासमोर तोंड नेलं आणि ती खूप लाजली आणि खाली बघून म्हणाली, साहेब तुमच्या मनात काय आहे? विशाल म्हणाला, तुला कळतंय ना माझ्या मनात काय आहे? ती म्हणाली, मला कळतंय, पण तुम्ही समजून घ्या, आपण कुठे आहोत ते तरी बघा. विशाल म्हणाला, मला आता तुझ्याशिवाय इतर दुसरं काहीच दिसत नाही. तू फक्त उठून दिसतेस माझ्या नजरेत आणि बाकी सगळं अंधुक अंधुक दिसतंय. असं म्हणून त्यानं तिच्या तोंडासमोर तोंड नेलं आणि ती थोडी मागे सरकली. आणि मग त्यानं त्याच्या अंगठ्यानं तिचा ओठ पुसला आणि हसायला लागला आणि म्हणाला, किती घाबरतेस ग, खाणार नाही मी तुला. आणि आता तो दिवस जास्त लांब नाही जेव्हा मी हक्काने हे सगळं करेन. आपलं लग्न होईल, मग तुझे गुलाबी ओठ, तुझे गोबरे गाल, तुझे हे टपोरे डोळे, सगळं माझं असेल, फक्त माझं. तेव्हा मी तुला अजिबात विचारणार नाही आणि तुझी परमिशनसुद्धा घेणार नाही तुला हात लावताना, आणि तूही नकार देऊ शकणार नाही. आता दे इकडे मलाही आईस्क्रीम, एकटी एकटीच नको खाऊ. असं म्हणून त्यानं तिची उष्टी आईस्क्रीम खाल्ली. आणि आता त्याच्यासुद्धा ओठांना आईस्क्रीम लागली आणि ती म्हणाली, साहेब तुमच्यासुद्धा ओठांना आईस्क्रीम लागली आहे. विशाल म्हणाला, मग या ओठांनी त्या ओठांची आईस्क्रीम पुसायला हवी की नाही? ती आता गप्प बसली. आणि मग त्यानं तिचा हात हातात घेतला आणि तिचा अंगठा पकडून त्याच्या ओठांवर घासला आणि आईस्क्रीम पुसून काढली. आणि तीही हसायला लागली त्याचा तो खट्याळपणा पाहून. आणि त्याच्या ओठांचा स्पर्श तिच्या अंगठ्याला झाला आणि ती शहारायला लागली. आणि आणखीन थोडा वेळ ते दोघे फिरले, खूप एन्जॉय केला. इतके सुंदर क्षण होते ते, सगळं कसं गुलाबी गुलाबी वाटत होतं तिला. ती हा क्षण आयुष्यभर कधीच विसरू शकत नाही. इतका आनंद तिला विशालने दिला होता. तिला त्याच्या सानिध्यात छान वाटायचं. आयुष्याचा जोडीदार म्हणूनच ती त्याच्याकडे प्रत्येक वेळी बघायची. मग ती दमली आणि म्हणाली, साहेब रूमवर जाऊया का, कंटाळा आला आहे. तो म्हणाला, ठीक आहे निघूया. आता दोघेही दुपारच्या विश्रांतीसाठी रूममध्ये परत आले आणि आता ती फ्रेश व्हायला गेली. तिनं अंघोळ केली आणि तिने तिथेच असलेला विशालचा शर्ट बघितला. तिने तो शर्ट हातात घेतला आणि तो गालाला लावला. आता ती विशालच्या शर्टवर सुद्धा प्रेम करत होती आणि ती तो शर्ट अंगामध्ये घातला आणि सगळे केस मोकळे सोडले आणि बाहेर आली. विशालनं तिच्याकडे पाहिलं आणि आधी तो तिच्याकडे बघून खूप हसायला लागला आणि म्हणाला, हे काय पल्लवी, अगं तुझे कपडे आहेत की? ती लाजून म्हणाली, आहेत, पण मला हा शर्ट घालू वाटला म्हणून घातला, चांगला नाही दिसत का? आणि ती खूपच क्यूट दिसत होती त्या शर्टमध्ये. आता तो तिच्याजवळ आला आणि तिच्या छातीजवळचं एक उघडं होत बटन होतं ते त्यानं लावलं आणि तो म्हणाला, मला तर तू कोणत्याही कपड्यात चांगलीच दिसतेस. साडीतही चांगली दिसतेस, ड्रेसमध्ये सुद्धा चांगली दिसतेस आणि आता या शर्टमध्ये तर तू एकदम हॉट दिसतेस. आणि आता पद्मिनी खूप लाजायला लागली आणि म्हणाली, इश्श साहेब, हॉट वगैरे काय हो, इतकीही कमाल नाही दिसत मी. आता त्यानं तिच्या हाताला पकडलं आणि आरशासमोर घेऊन गेला. तिचे सगळे केस त्यानं एका बाजूला घेतले आणि तिच्या खांद्यावर पाठीमागून हनुवटी टेकवली आणि आरशात बघून म्हणाला, बघ दिसतेस की नाही एकदम कमाल हॉट आणि सेक्सी. तशी ती आणखीन लाजली आणि तिनं त्याच्या मिठीत जाऊन तिचं तोंड लपवलं आणि म्हणाली, जा तिकडे, मला खूप लाज वाटते, असं नाही बोलायचं. विशाल हसून म्हणाला, आता माझ्याच मिठीत आलीस, मला पकडून ठेवलंस आणि मग मी कसा जाऊ तुझ्यापासून दूर. मग ती त्याच्यापासून दूर झाली. विशालही फ्रेश होऊन आला आणि आता दोघंही आराम करत होते. ती बेडवर झोपली होती आणि तो सोफ्यावर मॅगझिन वाचत बसला होता. आता रुद्र दुपारच्या सुमारासच अलिबागमध्ये पोहोचला. त्यानं एक दोन हॉटेल चेक केली आणि एके ठिकाणी त्याला विशालची गाडी दिसली. त्यानं ती ओळखली. आता त्याला जरा टेन्शनच आलं होतं की ते दोघे कोणत्या अवस्थेत त्याला बघायला मिळतील याची त्याला कल्पना करवत नव्हती. विशालचा खूप राग आला होता त्याला आणि त्यानं रिसेप्शनवरून त्याच्या रूमचा नंबर घेतला आणि डोरबेल वाजली. आणि विशालनं जसा दरवाजा उघडला तसा समोर त्याला रुद्र दिसला आणि रुद्र त्याच्याकडे खूप रागात बघत होता. आता विशालला तर खूप मोठा धक्का बसला. त्याला काय बोलावं हे समजतच नव्हतं. काही क्षण तसेच गेले. त्याच्या तर तोंडचं पाणीच पळालं होतं. आज रुद्रनं त्याला रेड हँड पकडला होता आणि खूप रागात म्हणाला, अग्निहोत्री, माझी ताई कुठे आहे? विशाल खाली मान घालून गप्प उभा होता. रुद्र पुन्हा हळू पण धारदार आवाजात म्हणाला, अग्निहोत्री, मी विचारलं की माझी ताई कुठे आहे? आणि आता विशाल तरीही गप्पच होता. रुद्रनं खूप जोरात त्याच्या हाताला पकडलं, त्याला हलवलं आणि त्याला भानावर आणलं. तसा विशाल म्हणाला, काय काय म्हणालास रुद्र? रुद्र म्हणाला, तुझे कान नीट उघडे ठेवून ऐक आणि मला सांग माझी ताई कुठे आहे? आणि विशालनं एक आवंढा गिळत म्हणाला, पल्लवी ते पल्लवी. आणि इतक्यात पद्मिनी उठली आणि म्हणाली, काय झालं साहेब, कोण आहे? आणि रुद्रनं तिचा आवाज ऐकला आणि त्यानं आणखीन खूप रागात विशालकडे पाहिलं आणि म्हणाला, तुझी ही हिंमत, तुझी इतकी मजल वाढली, माझ्याशी धोका केलास आणि मला फसवलंस. बायकोचा भाऊ म्हणून आपुलकीने तुला घरात ठेवला आणि तू माझ्याच बहिणीच्या भोळेपणाचा फायदा घेऊन तिला फसवायला निघालास.
विशाल म्हणाला, रुद्र मी तिला फसवलं नाही, मी तिच्यावर प्रेम. तसा रुद्रनं त्याची कॉलर पकडली आणि त्याला अडवत म्हणाला, तुझी ही फालतूगिरी ऐकायला माझ्याकडे वेळ नाही. अजूनही तुला बोलायचंच आहे का? मी तिला घ्यायला आलोय. विशाल म्हणाला, रुद्र माझं ऐकून तरी घे. रुद्र त्याच्यावर दात ओठ खाऊन म्हणाला, तुझं काय ऐकून घेऊ मी? मला तुझं काहीही ऐकायचं नाही. उलट मीच तुला ऐकवणार आहे, पण इथे नाही. आधी तू घरी चल, मग तुझा जो काही तमाशा होणार आहे तो तिकडेच होईल. मी अजूनही माझा राग कंट्रोलमध्ये करतोय, कारण माझी ताई तुझ्यासोबत आहे म्हणून. तुझा तमाशा केला तर तिचाही तमाशा होणार, म्हणून मी गप्प आहे. इतक्यात पद्मिनीसुद्धा दरवाजात आली आणि समोर रुद्रला बघून खूप घाबरली आणि रुद्रनं तिच्याकडे खूप आश्चर्यचकित होऊन पाहिलं. तिने विशालचा शर्ट घातला होता आणि ते पाहून रुद्रला लाज वाटायला लागली. त्याच्या डोक्यात आता नको नको त्या शंका येत होत्या आणि त्यानं तोंड फिरवलं आणि ती म्हणाली, रुद्र तू तू केव्हा आलास? रुद्रनं तिच्याकडे बघायचं टाळून रागात म्हणाला, मी केव्हा आलो यापेक्षा तू इथे काय करतेस, तेही याच्यासोबत, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे ताई. मी तुला घ्यायला आलो आहे, चल पटकन. आणि तिनं विशालकडे पाहिलं तर तो खाली मान घालून उभा होता. आता तिला वाटलं होतं की विशालनं आता तरी रुद्रच्या डोळ्यात डोळे घालून त्याला सांगावं की मी तिच्यावर प्रेम करतो, पण तो तर रुद्रकडे बघतही नव्हता. रुद्र रागात म्हणाला, ताई उशीर होतोय, तू माझ्यासोबत आता निघत आहेस घरी जाण्यासाठी. आता पद्मिनी म्हणाली, रुद्र अरे ऐक ना. तसा रुद्र खूप चिडून म्हणाला, ताई तू आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत चल, नाहीतर माझं मेलेलं तोंड बघशील. तुला माझी शपथ आहे, तू पटकन बाहेर ये आणि माझ्यावर कृपा कर आणि जो तू अवतार केलास तो चेंज कर आणि नॉर्मल कपडे घाल. आता पद्मिनी थोडी खजील झाली आणि तिने तिच्या अंगातल्या विशालच्या शर्टकडे पाहिलं. तिने पुन्हा एकदा विशालकडे पाहिलं, तो तर काहीच बोलत नव्हता. आता ती गेली, कपडे चेंज केले. रुद्रनं पुन्हा एकदा विशालकडे जळजळीत कटाक्ष टाकला. पद्मिनी बाहेर आली. त्यानं तिच्या हाताला पकडलं आणि तिला घेऊन गाडीत बसवलं आणि खूप रागात रुद्र ड्रायव्हिंग करत होता. आणि आता विशाल धक्का बसलेल्या अवस्थेत तसाच बसलेला होता. हे कधी ना कधी तर होणारच होतं, पण हे असं रुद्रनं त्यांना घरापासून इतक्या दूर एका हॉटेलच्या रूममध्ये पकडावं अशी अपेक्षा त्याला नव्हती. नक्कीच रुद्रचा खूप मोठा गैरसमज झाला असणार. मी आणि पल्लवी लग्नाच्या आधीच असे एका रूममध्ये राहतोय हे पाहून त्याला खूप राग आला असणार, असा विशाल विचार करत होता. आणि इतक्यात दामिनीचा फोन लागला. विशालनं फोन घेतला आणि दामिनी म्हणाली, दादा अरे पटकन घाई कर आणि तिथून निघा, रुद्र तिकडे येतोय. विशाल म्हणाला, दामिनी रुद्र तिकडे येतोय नाही, तो ऑलरेडी इथं आला आणि त्यानं पल्लवीला घेऊन निघाला सुद्धा. दामिनी आता घाबरली आणि म्हणाली, दादा तो तुला काही म्हणाला का? विशाल म्हणाला, अजून काहीच नाही म्हणाला, पण घरी आल्यावर माझा तमाशा करणार असं म्हणालाय तो. दामिनी काय करेल ग तो?
दामिनी म्हणाली, मलाच माहीत नाही, आता तू लवकर ये. विशाल म्हणाला, पण दामिनी तू तर म्हणाली होतीस की रुद्र चार पाच दिवसांनी येणार आहे, मग आजच कसा आला? दामिनी म्हणाली, दादा त्याचं काम झालं आणि तो आला आणि मलाही माहीत नव्हतं. ताई घरात नाही हे बघून त्यानं खूप आकांत तांडव केलाय. आता तू पटकन घरी ये, मग बोलू काय ते, असं म्हणून फोन ठेवला. आता घरी येता येता रात्र झाली. विशालही त्याच्या घरी गेला. तो खूप नर्वस होता. कोणाशीच काही न बोलता तो त्याच्या रूममध्ये जाऊन विचार करत बसला. पद्मिनीला फोन करण्यासाठी त्यानं खूप वेळा फोनही हातात घेतला, पण त्याची हिंमत नाही झाली फोन करण्याची. इकडे रुद्रही आला. त्यानं पद्मिनीला हॉलमध्ये सोडलं आणि त्याच्या रूममध्ये काहीच न बोलता निघून गेला. आता या प्रकरणाला वाचा फोडायची तरी कशी, हा प्रश्न दामिनीसमोर उभा राहिला. तिला तर तिच्या बेडरूममध्ये जायची सुद्धा भीती वाटत होती, पण तरीही ती गेली आणि म्हणाली, रुद्र माझं ऐकून घेशील का? रुद्र चिडून म्हणाला, आणखीन काही खोटं बोलणार आहेस तू? बोल, तुझं जे काही खोटं असेल ते बोल आणि म्हण की तो तुझा दादा नव्हता आणि ही माझी ताई नव्हती, हे दुसरेच कोणीतरी होते आणि माझ्याच नजरेचा तो भास होता. बोल ना, तुला तर खूप छान खोटं बोलता येतं ना दामिनी. आणि तुला लाज नाही वाटली तुझ्या भावासोबत माझ्या बहिणीला अशी फिरायला पाठवताना? आणि ते दोघे कोणत्या अवस्थेत रूममध्ये होते तुला माहीत नाही आहे का? आणि दामिनी म्हणाली, रुद्र ते दोघं प्रेम करतात एकमेकांवर. आणि रुद्रनं अविश्वासानं तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, काय म्हणालीस? प्रेम? ताई त्या अग्निहोत्रीवर प्रेम करते? इम्पॉसिबल. त्याच्यात काय आहे असं इतकं प्रेम करण्यासारखं? त्याच्यापेक्षा हजार पटीने चांगला मुलगा मी शोधून आणीन ताईसाठी. दामिनी म्हणाली, का पॉसिबल नाही रुद्र? ते दोघेही एकमेकांना पसंत करतात आणि दादा खूप प्रेम करतो ताईवर. आणि काय कमी आहे माझ्या दादामध्ये सांग ना, तो आपल्या ताईसाठी योग्य आहे. रुद्र म्हणाला, तुला मी आधीच सांगितलं आहे की तुझा दादा ऐरावतावर बसून आला तरी मला तो माझ्या ताईसाठी चालणार नाही. दामिनी म्हणाली, पण का रुद्र, त्याच्यात काय कमी आहे? रुद्र चिडून म्हणाला, मग माझ्यात काय कमी होतं? का त्यानं मला स्वीकारलं नव्हतं? किती त्रास दिला त्यानं मला, आठवते ना तुला? आणि आता तू त्याची मदत करतेस? दामिनी म्हणाली, रुद्र आपल्या वेळची परिस्थिती वेगळी होती, तुझ्यावर केस चालू होती आणि बाकी सगळं तुला माहीतच आहे. तू जरा शांत बसून विचार कर ना रुद्र, असं म्हणून तिने त्याच्या हाताला पकडलं. रुद्रनं तिचा हात झटकला आणि म्हणाला, मला तुझं काहीही ऐकायचं नाही, मला अग्निहोत्री आवडत नाही बास. माझ्यावर केस चालू असली तरी माझंही तुझ्यावर प्रेम होतं हे त्यानं का नाही समजून घेतलं? आणि मी लवकरच ताईसाठी एक चांगला मुलगा शोधून तिचं लग्न करून देणार. आणि खबरदार जर पुन्हा तुझ्या भावाचा टॉपिक या घरात काढला तर.
तरी मला डाऊट होताच त्याच्यावर. इथे आल्यापासून तो ताईची जरा जास्तच आपुलकीने वागत होता आणि ताई त्याच्यावरती त्याच्या वर्दीला भुलून त्याच्या प्रेमात पडली आहे, बाकी काही नाही. तो खूपच नको इतकी जवळीक दाखवत होता. दामिनी म्हणाली, रुद्र त्याचं प्रेम आहे म्हणून तो हे करत होता. आणि तुला माहीत आहे का, आपण येथे नव्हतो तेव्हा त्यानेच ताईची मदत केली आहे. रुद्र म्हणाला, तेच तर म्हणतोय मी, त्यानं माझ्या ताईचा गैरफायदा घेतला, तिच्या असह्यपणाचा फायदा घेतला. दामिनी म्हणाली, रुद्र तुला दादा असं वाटतो का? तू त्याला ओळखतो ना? रुद्र म्हणाला, मी त्याला चांगलाच ओळखतो आणि नशीब समज की मी तिथंच त्याच्या कानाखाली आवाज नाही काढला, नाहीतर. आणि दामिनी म्हणाली, म्हणजे रुद्र तू दादाला चक्क मारशील की काय आता? तो मोठा भाऊ आहे माझा आणि तू असं बोलतोस? रुद्र म्हणाला, मग त्यानं नव्हतं का मला मारलं तुला माझ्यासोबत पाहून? मग मीही ते गेलं तर काय बिघडलं? आणि दामिनी म्हणाली, रुद्र प्रत्येक गोष्टीत डोळे मिटून टिटफॉर टॅट करावं असं नसतं रे. तू आणि दादा आता एकाच नावेवर स्वार आहात. तुम्ही दोघे सेम सिच्युएशनला फेस करताय. आपण सगळेजण एकत्र बसून बोलूया, कारण त्या दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे. रुद्र म्हणाला, प्रेम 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 असा काही चंद्र चांदण्या तोडून आणून देणार आहे ग तो? ताईचं लग्न कोणासोबत झालं तरी तिचा नवरा ताईवर इतकंच प्रेम करेल, मला खात्री आहे. ती म्हणाली, पण ताईचं काय? आणि रुद्र तिला थांबवत म्हणाला, बास, या विषयावर कोणीही बोलणार नाही आणि इथून पुढे तुझा दादा या घरात येणार नाही आणि तुला माझी शपथ आहे जर त्यांना मदत केलीस तर. दामिनी आता हेल्पलेस झाली आणि रुद्र तिच्याकडे पाठ करून झोपला. इकडे पद्मिनी सुद्धा रडत होती. तिनं विशालला फोन लावला आणि तो म्हणाला, पल्लवी रडू नको, मी येतो उद्या आईबाबांना घेऊन. आणि सकाळी सकाळी विशाल त्याच्या आईबाबांना घेऊन रुद्रच्या घरी आला आणि दरवाजा रुद्रनं उघडला आणि दारात आईबाबा होते. विशाल गाडी पार्क करून पाठीमागून येत होता. रुद्रने आईबाबांना आत घेतलं त्यांचा मान राखून आणि विशाल आत येणार इतक्यात रुद्रनं रागात त्याच्याकडे बघून त्याच्या तोंडावर दरवाजा बंद केला.